हाय फ्रेंड्स, तर हा आहे बड्डेचा दुसरा दिवस. तर आत्या पैंजण बघत होती आणि आम्ही पण कानातले वगैरे बघत होतो.
तर मम्मी आणि मी करंजा केल्या थोड्याशा. मम्मी तळती आता आणि आरू झोपलाय. आरूची सायकल होती वरती, आम्ही काढून ठेवली आता खेळायला त्याला, आणि गाडी पलीकडे चार्जिंगला लावली. आम्ही आता खातोय गरम गरम करंजी. मम्मी अजून करंजी करायला बसली आणि आम्ही आता सगळेजण खातोय करंजी. आरू नाही अजून झोपेतून उठलेला. आलोय भवानीनगरला मामांना डबा द्यायला. बैलगाड्या आल्या तिकडं.
ठीक आहे, दिला दादा.
कुठली? आम्ही आलोय आता घरी आणि घरात पोरं चिल्लर पार्टी आली जरा. काल गाडी पण आणली आणि फुगे वगैरे आहेत, त्यामुळं पोरं आलेत खेळायला मस्तपैकी. आणि मम्मी बघा इकडं बसली, भाग्यश्री पण आली बसायला. तर काल आरूचा वाढदिवस खूप म्हणजे खूप छान सेलिब्रेट झाला आणि खरंच खूप छान झाला. आज उलट आम्हाला जरा करमत नव्हतं, कारण आम्ही बरेच दिवस झालं ठरवून ठेवलं होतं की असं करायचं, तसं डेकोरेशन करायचं, हे कपडे घालायचे, ते आरूला हे गिफ्ट द्यायचं, ते गिफ्ट द्यायचं असं. आणि आज अचानक म्हणजे काल वाढदिवस झाला आणि आज पूर्ण दिवस बोरिंग.